सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आमची हरणी बघा कशी पडली आहे. आमच्या गणेशने हिचं नाव हरणी ठेवलेली आहे, कारण तो बोलला ती हरणासारखी कान करते म्हणला, म्हणून तिचं नाव हरणी ठेवली. निवांत खाऊन दूध पिऊन उन्हात कशी लोळती आहे बघा. त्याला घरीच ठेवले, गाय आणि दुसरी कालवड घेऊन गेलेत मामा बांधायला. त्याला नको म्हणलं, त्याला कसं होतं खुरपलेलं गवत असतं आणि तो जरा जास्त त्रास देतो बांधायला सोडायला, मग त्याच्यामुळे त्याला काय मामा घेऊन गेले नाही आहेत. आणि हिला खूप टेन्शन आले, उन्हात झोपली आहे बिचारी, बघ कशी झोपली. आणि मला एका दादांची कमेंट्स आली होती की ताई हे दोघं दिसत नाहीत बरेच दिवस झाले व्हिडिओत. तर हे बघा हे दोघं इतके आगाव आहेत, झोपले जातात चपाती वगैरे खाऊन दूध पिऊन दोघंही झोपलेले आहेत. तर चला स्वयंपाकामध्ये काय बनवले तुम्हाला दाखवते. दारात सडा मारायचा आहे, खूप उकलले आणि हे दोघं पण उकलत आहेत, उकरून पायाने काढतायत. तिथे मी पाणी टाकले, आत्यानी वादली शेण भिजत घातलेले, मग सडा मारायचा. आणि इकडे काय केले, जी कणसं निबर निबर आहेत ती ही केलेली आहेत, वाळत टाकली सोलून, म्हणजे भरड्यामध्ये वापरता येतात. तर मोहरी बघा दारात केवढी उगवली आहे, तिकडे पण त्या मोहरीला मस्त अशी फुलं लागली आहेत. आणि आत्यांच्या चालू आहेत भाकरी, मी चपात्या बनवून घेतल्या, शेवग्याच्या शेंगेची आमटी केली, तर दाखवते तुम्हाला. शेंग पण शिजत आली आहे. आणि भाजी बनवायची छोलेची, छोले बाहेर घातलेत शिजत. आणि इकडे मस्त अशी आपली केसराची शेवग्याची शेंग ही होती आहे, आरावरती शिजते. टॅमॅटो लसूण कोथिंबीरची फोडणी घालून अशी मी छान बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगेची आमटी. इथल्याच रानातल्या बाजूच्या शेंगा आहेत ह्या, पण ह्या काय एवढ्या जास्त गावरान शेंगा नाही आहेत, पण आपलं बरं आहे नसल्यापेक्षा. बरेच दिवस झालं शेंगांची भाजीच खायला भेटलेली नाही आहे. मग मस्त अशी मी बनवली आहे शेवग्याची शेंगेची आमटी. कोणाकोणाला आवडते कमेंट्समध्ये सांगा. आता मस्त आरावरती तिला उकळून द्यायची. आणि आत्यांच्या चालू आहेत भाकरी. तर चला बाहेर दाखवते मी तुम्हाला. तिकडे छोले मी हे केलेत, शिजत घातलेत. ह्या दोघींचं खाऊन झालेलं आहे. आता ह्या दोघींना काय करायचं, सावलीला बांधायचं आहे इकडं. तर व्हिडिओ हे करून ठेवल्यात मी, काढून ठेवल्यात रोजच्या ह्याच्या कामाच्या, पण मला तो एडिट करून चॅनलवर टाकणं काय होईना. आणि थोडंसं आळस आणि मन एकदा नाराज झालं की नको वाटतात त्या गोष्टी मग. आणि टॅमॅटोला टॅमॅटो बघा किती लागलेत. तरी काल रेशमाला काढून दिले होते, ती आली ती खुरपायला, आता हे पिकायला लागलेत भरपूर टॅमॅटो. तिकडे लसणात पण भरपूर टॅमॅटो लागलेत. काय झालं आहे, दोडका खूप असा छान आला आहे आणि हे केलं आहे, खुरपायला चालू केलं आहे आम्ही. आणि इकडे मी छोले असे शिजत घातलेत, तर छोले पण शिजत आलेले आहेत. मीठ घालून काय केलं हे बघा मस्त असे, म्हटलं नको, आत्या म्हणत होत्या मला कुकरला लाव, पण हे बघा केवढे छान शिजलेत. तर गणेशला ही जी भाजी बनवायची आहे, तो बोललाय मला शेवग्याची शेंगच दे डब्याला. आणि इकडे बघा मोहरी केवढी उगवली आहे आणि तिकडच्या मोहरीला पण खूप छान अशी फुलं लागली आहेत. तर आता लावायची आहे आम्हाला मिरची, तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. काल मिरचीची रोपं पण आली आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत बघा ही फुलं.
तर अर्धा झाल्यासारखा झाला आहे दोडका खुरपून, दोडका बांधायला पण आलेला आहे. तर दोडका बांधायला सुरुवात करावी लागणार आहे. आणि नंतर मग कांदा भरून झाला की आम्हाला लावायची ह्याच्यामध्ये मिरची. तर असं चालू आहे माझं रानात काम. आणि झालं असं आहे की आता मी 4-5 वर्ष झालं हे करते आहे, व्हिडिओ टाकते चॅनलवर, पण मला त्याचं काय हे फळ मिळत नाही आहे असं म्हणावं लागेल आता. कारण आता कंटाळा आला, किती दिवस ना त्याच्यासाठी किती खाटाटोपी केले आहेत, किती काय काय केले, वेळ द्यायचा, मोबाईल नवीन घेतला, प्रत्येकजण असंच करतं, मी काय नवीन नाही. पण आपलं कसं जे आहे ते मला काय म्हणजे हे नाही, रानातलं काम करून सगळं करून मग हे करावं लागतं. ह्या व्हिडिओ चॅनलवर हे करायच्या, एडिट करायच्या, अपलोड करायच्या. आणि कांद्याला भरण्यासाठी पोती इकडे आणून ठेवलेली आहेत काल मिरचीच्या रोपासोबत. आत्ताच ह्या रोपांना मी पाणी घातलं आहे. हे आहे नी जार टाईप आहे, हे छान आहे नी पाणी होतं. तर ही आहेत आपली मिरचीची रोपं, लवकरच आता लावायची आहेत. तर ह्या मिरचीची जात आहे तलवार, कारण आम्ही पहिल्या वर्षी ज्यावेळेस मिरची रानात लावली होती त्यावेळेस व्हरायटीमध्ये फसलो होतो, कारण ती मिरची जास्त मार्केटला चालतच नव्हती. तर ही तलवार एवढी तिखट मिरची आहे, कारण गेल्या वर्षी आम्ही आहे ना एक किती आणले ते ट्रे, 1000 रोपं आणली होती, पण बाजारात त्याला एवढं म्हणजे हे होतं, मी विकायला घेऊन जायचे ना तर सगळं गिऱ्हाईक यायचं घ्यायला, म्हणून आम्ही आता ही आणलेली आहे. म्हटलं दोडका कसं झालेला आहे, दोडका जास्त काय उगवलेला नाही आहे, मग जिथं दोडका नाही उगवलेला तिथं सगळीकडे ही मिरचीची रोपं लावायची. आता पाणी घातले, दुपारी परत पाणी घालायचं. कोंबड्यांचा का का आवाज चालू आहे काय माहिती. गणेश गेला आहे सकाळीच क्लासला. तर चला आता आज काय रेश्मा यायची नाही आहे, ती मुलाला दवाखान्यात घेऊन गेली आहे. मग चला म्हटलं आता उद्या बायका येतील, आज वस्तीवर आमच्या लग्न आहे त्यामुळे सगळ्याजणी तिकडे गेलेले आहेत, आज काय यायच्या नाहीत. मग उद्या कांदा भरायचा आहे, मग जे राहिलं आहे ते आता मी आणि आत्या जाऊन खुरपून घेतो. आणि ह्या कोंबड्यांना काय करावं बरं, कुठून येतात काय माहिती, अंड घातलं असणार आहे. चाललाय आवाज, तर बघते आत जाऊन काय गोंधळ चालू आहे. आणि आता या कोंबड्यांचं पण नीट करावं लागणार आहे, नाहीतर काय होणार. चल बाई आत चल, हां चल आत चल, लय हुशार आहे तू. तू बाहेर कशी आली ग? तेवढ्यापुरती आत पळती का नाही? तेवढ्यापुरतं आत जायचं. मगाशीच मी सगळ्या कोंडल्या आहेत आणि बाहेर कशी येते बरं? बघा अंड घालायला तर कुठं चढली. अरे बापरे, हे बघा इथं अंडी. ए बाई बोंबलू नको, कचरा पडतो माझ्या अंगावर सगळा. हे बघा आहे का ना, जागा तर कुठे आहे ही, जर वेळी अंडी फोडती. तर आता ही पण 2 अंडी पडणार आहेत. तर चला आधी अंडी काढून घेते. तिथे किती अंडी आहेत, भरपूर अंडी दिसत आहेत, 2-3 अंडी तर जास्त दिसत आहेत मला. आणि हे बघा हे त्या गाईचं, तर ह्याला पण काय करते थोडं खायला टाकते. इकडे आम्ही काय केलं आहे, कुट्टी मशीन आहे आमची, आणि आज हे जास्त वैरण झाली मग उभी करून ठेवली आहे, ती जे काय हे केलेलं नाही आहे. असे आम्ही काय करतो, गाईंना त्या हे आणतो, मकवान आणतो, कुट्टीमध्ये अशी कुट्टी करायची.
आणि ह्याच्यात कसे असतात, कणसं पण असतात, ती गाईला दुधाला चांगली असतात. हे बघा, अशी कणसं पण हे होतात कुट्टीमध्ये. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच मी छान छान जे व्हिडिओ काढून ठेवलेत आमचे कामाचे जे काय आहेत ते सगळे मी चॅनलवर एक एक करून अपलोड करणार आहे. फक्त तुम्ही काय करा, व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. या बिचाऱ्याला खायला देते मी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.